नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. श्री संत बाळूमामा भंडारा सोहळा आदमापूर उत्सव दोन हजार पंचवीस या निमित्ताने पायी दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा पायी दिंडी सोहळा बेडग ते आदमापूर असणार आहे. सोमवार दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता दिंडीचे प्रस्थान होणार आहे. या संपूर्ण दिंडी सोहळ्याचे नियोजन राजेंद्र नागरगोजे सर युवा मंच बेडग करणार आहेत. अधिक माहितीसाठी संपर्क सिद्धू शेळके ब्याऐंशी झिरो अठ्ठ्याऐंशी सत्याहत्तर दोनशे सत्त्याण्णव, नाता मासाळ सत्याहत्तर एकवीस नव्याण्णव शहाण्णव सत्याहत्तर, कोंडीबा शेळके सत्याहत्तर छप्पन्न एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेरा, संकेत सूर्यवंशी नव्वद साठ शहात्तर सतरा अठ्ठेचाळीस, राजू बंडगर खटाव एक्क्याण्णव छप्पन्न तेरा अडुसष्ट अठ्ठ्याण्णव. आजच आपले नाव निश्चित करा.